खरं तर पावसामुळं पुऱ्या महाराष्ट्रामध्ये अशी व्यवस्था हे झालेली आहे. म्हणजे एकंदरीत ओला दुष्काळापेक्षाही अतिशय वाईट अवस्था आहे. आणि मुख्यमंत्री म्हणत होते का दुष्काळ पडल्यावर कर्जमाफी करू, हे आता दुष्काळापेक्षाही बेकार स्थिती आहे. तरी मुख्यमंत्र्याला देव सुबुद्धी देव, आणि त्याचं नावही देवाभाऊ आहे. आता देवाला हे जर दिसत नसन तर वरच्या देवाला आमची विनंती आहे का आमच्या खालच्या देवाला हे सुबुद्धी येऊ दे. अतिशय वाईट अवस्था शेतकऱ्याची या कानाकोपऱ्यात महाराष्ट्रात झालेली आहे आणि म्हणून दुष्काळापेक्षा ही वाईट स्थिती सध्या आहे. त्याचं दृश्य आपण पाहू शकता, हे सोयाबीन आहे आणि बाजूने ऊस आहे. हा पूर्ण पट्टा आपण पाहतो सगळं इकडे काहीच राहिलं शिल्लक नाही. म्हणजे साधे पंचनामे नाही, मदत काय देणार ते सांगत नाही. साधा पालकमंत्र्याचा दौरा नाही तुमचा, तो तहसीलदार येऊन पाहत नाही. म्हणजे तुम्ही शेतकऱ्याला किती दुर्लक्षित केलं आहे त्याच्यावरून स्पष्ट दिसतं.